बालेकिल्ल्याकडे जाताना एक चुन्याचा घाणा आहे. ओके, आता चुन्याचा घाणा म्हणजे आता काय करतो आपण सध्याच्या काळामध्ये आपण सिमेंटचा वापर करतोय आणि पूर्वीच्या काळामध्ये काय करायचं की हे जे आहे त्याच्यामध्ये आपण वाळू, त्यानंतर गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, त्याच्यानंतर वेलाची पानं हे टाकलं जायचं आणि हा असा गहाणा पेरून त्याचं एक मिश्रण करून ज्यावेळेस आपण बांधकाम करतो त्यावेळेस ते यूज केलं जायचं. तर हे तुम्हाला बघायला भेटेल खूप छान अशा कडे जाण्यासाठी टोटल 3 दरवाजे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हा पहिला दरवाजा वर चढून आलेला आहे आणि हा जो आहे तो दुसरा दरवाजा आहे ज्या की खडी चढाई आहे. आता ही खडी चढाई काय आहे, कारण की ज्यावेळेस शत्रू वरती येतो तर त्याचा वरती येऊपर्यंत पूर्ण दमछाक होतो. आणि त्याचबरोबर जर तुम्ही वर बघू शकता, ओके, एक होल्स आहे, तर त्यातून शत्रूवर हमला करण्यात येऊ शकतो. किल्ल्यावरती आल्यावरती एक महादेवाचं मंदिर आहे, घेऊया आपण. त्यानंतर महादेवाची पिंड आहे, महादेवाची छान सुंदर अशी पिंड आहे. ज्यावेळेस पुरंदरचा तह झाला होता 1665ला, तर त्यावेळेस महाराजांना जे 23 किल्ले द्यावे लागले होते मुघलांना, तर त्या 23 किल्ल्यामध्ये हा तिकोना किल्ला पण देण्यात आला होता. आणि या गडाला तिकोना का म्हणतात, कारण की याचा शेप हा त्रिकोणी शेपचा आहे, त्यामुळे याला त्रिकोणी.